खराब रस्त्यांमुळे कोल्हापूरची बदनामी होत आहे, त्यासाठी जबाबदार ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली, 85 लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्यात पुढं काय झालं, असा सवाल करत शिवसेना ठाकरे पक्षानं महापालिकेसमोर जवाब दो या चले जाओच्या घोषणा देत ठिय्या आंदोलन केलं. उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. विजय देवणे, विराज पाटील, अवधूत साळुखे, राजू यादव, चंद्रकांत भोसले आदींनी यात भाग घेतला होता.
सर, आता बरीच आंदोलनं झालेली आहेत, काहींनी रस्त्याला हार घालण्यासारखे पण वेगवेगळे आंदोलनं केली. तुम्हाला वाटतंय का आता हे प्रशासन तुमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतील?
घ्यायला लागेल. भविष्यामध्ये आज आम्ही इथं प्रयत्न केला, आज जाऊन त्यांना जाब विचारायचा. पोलीस प्रशासन नेहमीप्रमाणे आता आपण अनुभवते दादागिरी, दडपशाही, आता मला जाऊ दिलं नाही. प्रशासक म्हणून तुम्हाला सर्व शासकीय सुविधा मिळतात ना, मग नागरिकांसमोर जावा. विरोधी पक्षाचे आम्ही लोक आहोत, त्याच्यासमोर जाऊन तुम्ही सांगा ना की नेमकं का रस्ते खराब होतात, कशामुळे खराब होतात रस्ते, 3 महिनेसुद्धा रस्ता टिकत नाही, कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. ह्या रस्त्यामध्ये पैसे खाण्याचा मोठा स्कॅम आहे, म्हणून श्वेतपत्रिका काढून आत्तापर्यंत किती पैसे कोल्हापूरला दिले, किती रस्त्यावर खर्च केले, यावर जर तपासणी केली तर मोठ्या प्रमाणात ह्या महापालिकेत झाला भ्रष्टाचार उघडेल याची मला खात्री आहे. त्याचप्रमाणे 86 लाखाचा घोटाळा तुम्ही बघितला आहे, छोटे मासे पकडले, मोठ्या माशांचं काय झालं त्याचा तपास का थांबलाय ते सुद्धा कोल्हापूरला कळून देत ना. अक्षरशः कोल्हापूरकरांची आता सहनशीलता संपलेली आहे. हैराण झालेत कोल्हापूरकर, विकार जडतायत, पडतायत, लोकांचे अपघात होत आहेत, तरीसुद्धा हे ढीम प्रशासन लक्ष देत नाही, म्हणून आम्ही इथं आंदोलन केलं आहे. भविष्यात सुधारणा होणं गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा पुन्हा एकदा आम्हाला तीव्र आंदोलन यांच्या विरुद्ध करायला लागेल, जाब विचारायला लागेल. आज आम्ही आंदोलन एवढे केलं आहे, जबाब द्या नाहीतर निघून जावा.
तुमच्यासहित आता सगळी जनता आज रस्त्यावर आहे. गणपती बाप्पांचे दिवस आहेत, सणासुदीचे दिवस आहेत. आज रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हा प्रश्न आहे. आज महाराष्ट्र राज्यभर आता वर्तमानपत्रातून आणि NEWS चॅनलतून आपण बघताय, महाराष्ट्रात रोज चॅनलवर खड्ड्याचा विषय आहे. हा खड्ड्याचा विषय इतका गाजत असताना, जनता लोक एवढी त्रस्त होत असताना तरी पण हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन आणि नेते लोक याच्याकडं निस्सीम दुर्लक्ष करत आहेत. आपली खाबुगिरी, आपले कमिशन, टक्केवारी यातच गेलेला आहे. भ्रष्टाचार आजच आता बघितलेला आहे. आज ताजा 84-86 लाख रुपयाचा कोल्हापूर महानगरपालिकेत भ्रष्टाचार झाला असताना देखील पेपरला बातमी आहे, महानगरपालिकेत चर्चा आहे, जनतेत चर्चा आहे, तरी खड्ड्यातून लोकांची आणि प्रशासन लोकांची सुटका नाही आहे. आज ऐन सणासुदीच्या दरम्यान जर आज सगळेच म्हणजे आज जनता रस्त्यावर उतरलेला आहे, सणासुदीचा आहे, धामधूम चालू आहे सणासुदीची, जर त्यांना व्यवस्थित सोयीसुविधा रस्ते मिळत नसतील तर ह्या याच्यात प्रवास करणार कसे, बाप्पा येणार कसे? आज लोकांच्या मनात राग आहे, चीड आहे आणि हे खड्डेमुक्त कोल्हापूर शहर लवकरात लवकर झालं पाहिजे अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भूमिका आहे.